मुंबई गोवा हायवेचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. तुम्ही देखील जेव्हा मंत्री होता तेव्हा पाहणी केली होती. या गणपतीला देखील चाकरमान्यांना, कोकणवासियांना खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय.
आपण गेलात का त्या रस्त्याने?
मी कोकणातली आहे.
गेलात त्या रस्त्याने? आपण थोडंसं ते जाऊन पाहिलं पाहिजे. लक्षात घ्या, 550 किलोमीटरचा रस्ता आहे. 550 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये जवळजवळ 13 किलोमीटरचा रस्ता जिथे ब्रिजेस आहेत तेवढाच रस्ता फक्त प्रलंबित आहे. आणि हे गेले वर्षानुवर्ष आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की ब्रिजेसचं काम व्हायला अंदाजे 2 वर्ष लागतील. पूर्णच्या पूर्ण रस्ता हा अतिशय चांगल्या सुस्थितीत आहे. ज्या ठिकाणी ब्रिजेसचं काम आहे त्या ठिकाणी जे बाह्य रस्ते असावे लागतात ते बाह्य रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं काम हे शासन करत आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा रस्ता हा फार अडचणीचा होता. महायुतीचं सरकार म्हणून केंद्रातलं हे सातत्याने त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करताय. सर्व तिकडचे लोकप्रतिनिधी सुद्धा त्या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील आहेत आणि तेही त्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून अतिशय चांगला रस्ता कसा लवकरात लवकर होईल याचा प्रयत्न करतायत. ज्या रत्नागिरीमध्ये हा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी 2 रस्ते आहेत. एलिव्हेटर एक रस्ता एकावरती एक अशा पद्धतीने जो करायचा आहे तो एलिव्हेटेड रस्ता झाल्यानंतर ते काम पूर्ण होणार आहे, याचा आपण सर्वांनी नोंद घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.